लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
आम्हाला थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर.
तर शब्द देऊ मी त्यांना? हा, मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांग. काल सगळं मंजूर होतं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांमध्ये ही शाब्दिक जुगलबंदी रंगली आहे. नगर परिषद निवडणूक प्रचारात या दोन बड्या नेत्यांमध्ये सामना रंगला आहे. मतदारांना चुचकारण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदेंकडून आश्वासनाचा नवा फंडा वापरला जातोय. त्यासाठी ते आपल्याच पक्षांच्या मित्रांना फोन करतात. त्यानंतर फोनवरून ते जनतेच्या मागणीप्रमाणे आश्वासनं देतात. यवतमाळच्या पांढरकवडा आणि अहिल्यानगरच्या संगमनेरमध्ये त्यांनी हा फंडा वापरला होता.
उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार. ओके.
संगमनेरमधील शिंदेंच्या या लाव रे तो फोन फंडानंतर राजकारण तापलं नाही तरच नवल. संगमनेरचे माजी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरातांनी शिंदेंच्या या आश्वासन फंडाचा खास आपल्या शैलीत समाचार घेतलाय.
इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो.
बाळासाहेब थोरातांनी गेली अनेक वर्ष संगमनेरचं विधानसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. पण यावेळच्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे अमोल खताळांनी बाळासाहेब थोरातांना धूळ चारली. ती सल आजही थोरातांच्या मनात कायम आहे. अशातच नगर परिषद निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी संगमनेरमध्ये येऊन एम I D C सुरू करण्याचं आश्वासन देत एक प्रकारे थोरातांना डिवचलं. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलंय. एकीकडे थोरात विरुद्ध शिंदे असं चित्र असतानाच दुसरीकडे माजी खासदार सुजय विखे आणि विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबेंमध्येही वादाची ठिणगी पडली आहे. वाघ आणि सिंहाच्या लढाईवरून हे नेते भिडले.
तुम्ही गुगलमध्ये आता पण मोबाईल उघडून सर्च मारला, tiger versus lion, तुम्ही कोणत्याही मोबाईल ऍपवर सर्च मारला, वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईमध्ये वाघच जिंकतो आणि वाघच जिंकणार.
टायगर आले आणि ते म्हणाले की टायगर आणि लायनच्या भांडणामध्ये टायगर जिंकत असतो. मला तुम्हाला सांगायचंय, टायगर हा एकटाच चालत असतो आणि सिंह जो आहे तो सगळ्यांना घेऊन चालत असतो. सिंह हा जंगलचा राजा आहे. सिंह सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असतो. तो एकटा चालण्यासारखा स्वार्थी प्राणी नाही.
निवडणूक प्रचारात आश्वासनांचा महापूर आलाय. सत्ताधाऱ्यांनी आश्वासनाचा सपाटा लावलाय. नेते जिथं जातील तिथं आश्वासनांची खैरात करत आहेत.
उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे.
सगळे लोक इथे जमले आहेत, त्यांचा सर्वे आणि ह्याचा विषय सिटी सर्वे सिटी सर्वे झाला नाही तर तेवढा करून द्यायचा एक आदेश झाले.
तर शब्द देऊ मी त्यांना. हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
या आश्वासनावरूनच आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय वादाचं मोहळ उठलंय. Bureau report, news eighteen Lokmat.